नगरपालिका निवडणूक जवळ येताच पंढरपूरचे राजकारण तापले, परिचारकांचा गड राखण्यासाठी जोरदार हालचाली, स्मिताताई गणेश आधटराव यांच्या नावाभोवती कार्यकर्त्यांची एकजूट. नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी आरक्षण सोडत जाहीर होताच संपूर्ण पंढरपूर शहराचं राजकीय पारडे एकदम गरम झालंय. गेली पस्तीस वर्ष पंढरपूर नगरपालिकेवर आपले वर्चस्व राखून असलेल्या परिचारक गटांसाठी यंदाची निवडणूक गड राखायची लढाई असणार आहे. दुसरीकडे पारंपरिक विरोधक विठ्ठल परिवार आणि नव्यानं पुढे येणारे अभिजित पाटील यांचं नवे समीकरण या निवडणुकीला त्रिशंकू वळून देणार असल्याचं संकेत आहे. परिचारक गटात नगराध्यक्ष पदासाठी स्पर्धा, पण चर्चेच्या केंद्रस्थानी गणेशभाऊ आधटराव यांच्या पत्नी स्मिताताई आधटराव असल्याचं दिसून येत आहे. तसेच परिचारक गटात माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट, सुनील वाळुजकर यांची नावं चर्चेत असतानाच एक नाव जोरात पुढे येतंय, ते म्हणजे स्मिताताई गणेशभाऊ आधटराव यांचे. काल श्रीपूर इथं स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पुतळा अनावरण कार्यक्रमात तब्बल पंचावन्न गाड्यांचा ताफा घेऊन ज्येष्ठ हजारो ज्येष्ठ नागरिक व महिलांना सोबत घेऊन आल्यानं गणेश भाऊंच्या शक्ती प्रदर्शनाची पंढरपूर शहरात मोठी चर्चा रंगली आहे. दोन हजार एक पासून सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या गणेश भाऊंनी दोन हजार अकरामध्ये नगरसेवक म्हणून काम पाहिलं. त्यानंतर कोणतंही पद न मागता निस्वार्थपणे कार्य करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांनी पांडुरंग परिवारात आपली ओळख निर्माण केली. इसबावी, जुनी पेठ व उपनगरामध्ये त्यांचा मोठा प्रभाव आहे. परिचारक म्हणजे आमचाच पक्ष, भक्कम निष्ठा, पदाची अपेक्षा नाही. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या विचारधारेवर चालत माजी आमदार प्रशांत परिचारक यांची शिकवण डोळ्यासमोर ठेवून गणेश भाऊंनी समाजकार्य चालू ठेवले. आज त्यांच्या कार्यकर्त्यांचा एकच सूर, निस्वार्थी निष्ठावान कार्यकर्त्याला आता न्याय द्या, नगराध्यक्ष पद द्या. कारण हा फक्त एक चेहरा नाही, ही कार्यकर्त्यांची चळवळ आहे. नवशक्तीच्या माध्यमातून समाजाशी नाळ. गणेश भाऊंच्या नवशक्ती सामाजिक संघटनेतून दरवर्षी गणेशोत्सव, पैठणी खेळ, रक्तदान शिबिर, वह्यांचे वाटप असे अनेक उपक्रम राबवले जातात. या माध्यमातून त्यांनी शहरातील तरुण आणि महिला वर्गातही मजबूत संपर्क तयार केला आहे. महत्त्वाचा प्रश्न, परिचारक गट निष्ठावान कार्यकर्त्याला संधी देणार का? सध्याच्या राजकीय घडामोडी पाहता पंढरपूर नगरपालिका निवडणूक चुरशीची होणार यात शंका नाही. मात्र सर्वात मोठा प्रश्न असा आहे की गेल्या पंचवीस वर्षापासून पद न मागता कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या गणेश भाऊंच्या पत्नी स्मिताताई आधटराव यांना नगराध्यक्ष पदासाठी संधी मिळणार का? परिचारक गटाचा किल्ला अबाधित राहील की नव्या समीकरणांमध्ये त्याला तडे जातील हे येणारा काळच सांगेल. पण एक गोष्ट नक्की, पंढरपूरच्या नगराध्यक्षपदावरून राजकारणात सध्या गणेश भाऊंचा जोर चांगलाच वाढलेला आहे.